आहे ना, आमचा mobile वगैरे सगळा जेवण झालेला आहे. आशिषा थोबाड तरी पण पामलीलाच आहे. दलिदार साला कवा सुधारणार नाही. हा नवीन mobile घेतला, एकू त्याची खुशी आता येतो का? माझी बायको असती ना तर उड्या मारीत असते हल्ली. ती पण कशी मध्ये ब्यार की ना आता.
नहीं आई मेरी बाई नहीं आई, उसके लड़की ने कर दी इसकी घाई घाई. तुम्हाला काय
डबल भावात दिलेत आम्हाला या. खूप महाग आहे.
असं आहे का? खूप महाग आहेत. कितीला दिले तुम्हाला?
500 रुपये वाले आहेत या.
बाबा, ब्रँडेड असतील ते.
बरेच दिवसां भावाची भेट.
कसं आहेस?
एकदम मजे नाही. तू?
काय विसरले हल्ली लोक मला.
अरे बाबा जे मी हल्ली ब्लॉग कोणी बघत नाही असा तसा मला समजलाय. चैत्राली बोलवते, कोणीच ब्लॉग बघत नाही बोलता हल्ली आपला जास्त बोलतं. कंटाळली वाटतं सगळे आम्हाला.
लेवला आमच्या इथं काल लेवला आता.
आपली बघतात रे सगळी पब्लिक नाही बघत. बोल बोल जरा, तू काय बोल, तू बोल काय बोल ना.
काय बोलू?
बघत नाही ब्लॉग आपला कोणीच बोलतं.
काय ना बघत?
आवडत नाही वाटतं.
आवरत ना.
मग असं थोडाच आहे.
असं थोडा आहे.
मग बघला आई पण बोलते ना.
असं थोडा आहे. आवरत.
फोनला चार्जिंग नाही करता येणार त्याला. मॅजिक कोण ॲडॅप्टर
टाळ्या.
त्याला बारा रे काय रे तुम्ही नाही करता रे.
बघा इकडं. आणि आता सोनू एक सोळाला बसला, एक माऊ आणि तिकडं गोलूया. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि कालचा ब्लॉग यावेळी टाकलाच नाही वाटतं. आणि आप्पा बनलेले वडापाव, मी घेतला खावायला, नाश्ता करायला. आणि इकडं वडापाव आणलेला, पण डायरेक्ट पेपरमध्येच घेतलं, डिशमध्ये वटायला म्हणा कंटाळा आलता. तर मी ते खाऊ.
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. तर आजचा कंबाईन ब्लॉग असणार, चैत्राली तिकडं मी इकडं. तर बघू, कारण की जवळजवळ असल्यावर बरोबर होतं, मला तिला व्हिडिओ पण सेंड करायला लागतील. आणि मिनी पण मामा संचेता आल्यानंतर, मामा संचेतून निघाल्यानंतर मिनी ब्लॉग चालू केला आहे. आणि आई पण माझ्यासोबत आहे. आईला घेऊन चालले मी आज. कुठे चालले आपण?
अकोर्लीला.
अकोर्लीला चालले. आईला घेऊन चालले. मामा वाटतं मॅचला गेल्यांना, तर मला बोललं का आईला घेऊन ये. घेऊन बोलतो आकुर्लीला जा ना, मला पण पेनला जायचं आहे. मग त्यासाठी ब्लॉग पण चालू केला. तर काही काही मुमेंट्स आपल्या जातील, काही राहतील. आणि तुम्ही हल्ली ब्लॉग कोणी बघत नाही असा तसा मला समजलाय. चैत्राली बोलवते, कोणीच ब्लॉग बघत नाही बोलता हल्ली आपला जास्त बोलतं. कंटाळली वाटतं सगळे आम्हाला.
लेवला आमच्या इथं काल लेवला आता सकाळी.
आपली बघता रे सगळी पब्लिक नाही बघत. बोल बोल जरा, तू काय बोल, तू बोल काय बोल या ना.
काय बोलू?
बघत नाही ब्लॉग आपला कोणीच बोलतं आवडत नाही वाटतं.
का ना बघत? आवरत ना.
मग असं थोडाच आहे.
असं थोडा जे.
मग बघला आई पण बोलते ना.
मग असं थोडा जे आवरा ना.
चला तर आम्ही आता चाललो आकुर्लीला. आकुर्लीशी निघाल्यानंतर मी तुम्हाला भेटते. मी आहे ना सुकापूर्व थांबले आणि आई गेले हार आणायला. हार आणि काय केली घ्यायचं आईला. हे बघा, बरेच दिवसां भावाची भेट.
कसं आहेस?
एकदम मजे नाही. तू?
काय विसरले हल्ली लोक मला.
अरे बाबा जे फोन कुणी केला तुला आता?
मग तुने आता इकडं तुला माहिती आहे गाडी दिसल्यावरती मला बोलेल म्हणून तुने मला फोन केला.
ना गाडी दिसला सुकापूरला आल्यावर कवा ना फोन केला रे तुला?
ते पण आहे.
मग
तू होता कुठे एवढे दिवस?
मी जमिनीवरच आहे. तुझा काय आता 28 ला साखरपुडा आहे.
काय शेट,
आता काय शेट ऐकल का?
मग तुम्ही काय शेट लोक बाबा फिरायला काय बाबा गोवा कुठं गरीबा?
ड्रेसिंग बिसिंग मारून निघला. आता तू नेणार आहेस ना फिरायला?
नक्कीच बघू ना,
बघा ऑन कॅमेरा बोलतस. झाला कामच झाला.
100%.
अर्धा खर्च माझा, म्हणजे अर्ध्यांशी अर्धा माझा.
हा तू सगळाच मीच करतो, सगळं मीच करतो.
<laughs> असा सगळा तूच करतो का? कर बिंदास कर, चल गाडी माझी जा.
हा चाल.
मी आहे ना आईला सोडली आणि निघलो आता पनवेलला. सागर येतोय, सागर आणि आशिष येतोय पनवेलला. चला तर आता पनवेलला जाऊ आपण. पहिला अनिकेतला फोन करतो परत, नंतर डबल बोलायला ज्याला तरी फोन नाही केला.
इकडं आहे ना आम्ही बसलो ना तर जेवायला. इकडे गिन्यान कोलब्या, इकडं आप्पा आणि आम्ही इथं होतो जेवू.
चल खोल, चल चल चल. कॉंग्रॅच्युलेशन. हसते काय थोबार बाय तसा पांबला याचा. जे रे तू काला शिकवतो त्याला उलटा ना पुलटा. खोल चल. Congratulation new phone. काय चल आपट खाली. फोनला चार्जिंग ना करता येणार त्याला. मॅजिक कोण ऍडॅप्टर घे.
टाळ्या.
त्याला बारा रे काय रे तुम्ही तिना करता रे. मला हेच पटेना ना मेन गोष्ट. मी आहे ना आमचा मोबाईल वगैरे सगळा जेवण झालेला आहे. आशिषा थोबार तरी पण पांबलीलाच आहे. दलिदार साला कवा सुधारणार नाही. हा नवीन मोबाईल घेतला एकू त्याची खुशी आता येतो का? माझी बायको असती ना तर उड्या मारीत असते हल्ली. ती पण कशी मध्ये ब्यार का सारखी.
ना आता आम्ही ना काहीतरी खायला चालू, खाऊन घेतो काहीतरी, त्यानंतर आम्ही निघू पेनला डायरेक्ट. जरा काम आहे, पेनला जाऊ आम्ही. बघू पेनला गेलो काय दाखवासारखं असलं तर दाखवतो, नाहीतर मग डायरेक्ट ब्लॉग चैत्रालीला सेंड करून मुकाच झोपतो. डोल्यान झोपले आले रे बेकार.
बोलो साई मेरी बाई नहीं आई, मेरी बाई नहीं आई, उसके लड़की ने कर दी इसकी घाई घाई. ये अशी शेंडी कधी तांदूळ वलन बा आमच्या मम्मीचं.
मी चाललो घरा, ही लय हैराण करते मला. कपडा नाही जेवलो मी.
जा मग माऊ चाललीस तू.
वस्तीला प्रॉपर आलो नाही तर हिने लगे हैराण करायला सुरुवात केली. आरती चालू आहे पा.
चांगला आहे, चल झाडू मार मस्तपैकी. माऊ आमची मगाशी आली घाण घालायला इकडं. हा हसतोय बघ कशी घालांच्या गेल्याने.
<laughs>
चल शेंडे. आणि आताच आहे ना मी फ्रेश वगैरे झालो आणि आमच्याकडे कोण कोण आलाय बघा. पाहुणी सोनू, माऊ, माऊ काली, सोनू काला.
मला किचनचे
एकच आमचा पोऱ्या चिकना होऊन आलाय, गोरा होऊन.
कधी होतं बोलू?
7 कार्ड असतील ना? किती असतात? 5 असतात. आणि गोलूचा कार्डचा गेलाय.
दोन होती.
2 असतात,
ना.
मग 2 भेटलं.
इतके बॉक्स मध्ये
दोन दोन होता बोलते का एक अजून आहे.
70 0.
70.
हा, इतके असतात आणि सगळ्या घेऊन घेऊन तीनच केले, याच्यात ठेवले. मी दोन घेतले आता.
2 भेटलं तुला?
हा, तुम्ही ते 10 रुपये the less बघ, की हे 5 रुपये मी घेतला.
दाखव. 5 रुपयाचा
हा हा 5 रुपयाचा.
आणि मग 5 रुपीज
दोन घेतलेले ना मी.
असं आहे का? म्हणजे हा एक कार्ड 5 रुपीजचा.
हा, एकात पाहिजे.
पुन्हा या पा खांद्या
मी पण बाहेर.
किती होतं मला?
2 होतं.
एक मला भेटलं, एक नाही माहिती.
एक असेल मग काहीतरी. म्हणून वाटलं 4-5 होतं, म्हणून बरं शोधायला लागलं. राहू द्यायचे नवीन आणून
माझं 10.
हात नव राहू त्याचे, राहू दे बसा केला.
काय?
आणि मी आलतो आता लेस नेवाला त्याच्या शेंड्या लगेच आली ना बघ कशी बाहेर. तर मी आलो लेस घेऊन, आवरं सगळं. ह्यातला मोटू पतलू मी घेतलाय आता सगळा खावाला.
त्याच्यात
खा चला गपचूप.
हा खाऊ.
बघू नाही ना, रस्त्यावर सायकल चालवायला जावायचं आहे. ते पिछाडलो ना मी, तर आमच्या पोड्याला आगवला.
आणि इकडं माऊ बसली आणि तिकडं आमचा सोनू का रागवला नाही, तुला खेळून नाही दिला ना? कोण तुला बोलला सांग म्हणा. कोण?
ते दोघं खेळून.
हा, मग तू आणि माऊ खेळ ना मग.
मला पण पण नाही देत.
लपून पण नाही दे. तू आणि माऊ खेळ जा लपाछपी जा.
तिथं मी लपलेलो तिथंच हे होत.
तू आणि माऊ, तू आणि माऊ खेळ, समजला? तुम्ही दोघं छोटे आहो ना, तुम्ही दोघं खेळा. एक फुगलाय आमचा, एक बसलाय. अय जा सोनू खेळ जा. सोनू आणि माऊ खेळेल ना सोनू. या आपण लुडो खेळ, चल लुडो.
हा.
कोण येतं?
मी.
येतं का लुडो खेळता पहिले? येतं तुला लुडो खेळता?
हा. मला पाहिजे, मला पाहिजे.
चल कट्ट्या. नाही, आमच्या गोलूला येतं भारी ना बाबू. चिरगा खेळ. गोलू आमचा काल पण चिरून रागून.
ए, तुला पहिला मी केलं तो कॅरम केला तो. मी पण.
गोलू आमचा, ए गोलू दादा आहे ना काल, ए गोलू दादा काल चिरून गेलता राऊंड मारायला.
आणि कधीतरी ना. कुठं?
कुठं?
कुठे गेलेलास?
हा. ए दादा आहे ना असतो काय नाही केला ईस तीन चेन.
खेळून नाही देत.
आणि इकडे आहे ना मम्मीने आणलाय मामोड्याचा पाला असते हो काटत बघा इकडं.
फोटो काढ सगळ्यांचा.
आणि आता सोनू एक सोळाला बसला, एक माऊ आणि तिकडं गोलू या. इकडे आहे ना मम्मीने पोल्यांचा पीठ कालवलाय आणि इकडं चिकन पोपटीच्यासाठी फ्रायसाठी.
आणि फ्राय अर्धा बाबा जेवायला पोरांना पण त्याच्यानंतर.
आणि इथं झालं बेटर.
पैसा है तो बडी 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 बडी.
अरे यांनी वाट लावली सगळी. ही बघ, ही बघ, एकच आहे तो बघ, त्याला रट्टवला तो बघ.
किती बघू. यो पण याला रट्टवला बघ बोलतोय. आई चौकी.
अरे दम लागला इथं बघ, घाम फुटले मला.
आई चौकी, तुम्ही नक्की का रट्टवला काय याला?
अरे सगळी वाट लावली त्यांनी. आईला आईला फोटो काढला.
याला रट्टवला काय?
हे बघ, वाशे वाशे खाली बघ, या वाशे खाली आईला फोटो काढून घेतलाय, दाखवायला.
हा? आई चौकी ताबा.
यांनी वाट लावली सगळी तुझ्या सगळी सामनाची. ही बघ, फोडलाय सगळ्या.
याला रट्टवली बघ कसला. बाहेर कर, बाहेर कर माहित, बाहेर कर माहित, बाहेर कर, बाहेर कर माहित.
जिवंत आहे, जिवंत आहे. नाही नाही, उसको निकालता.
आमच्या इथं देव दादा, सागर दादा आलेला आहे पत्रवला नेवाला बड्डेच्या साठी.
हे बघ. कशाला कशाला?
आणि इथं ही चपटी आलेली आहे.
पाहिजे मम्मी.
हा, तुम्हाला काय
आम्हाला डबल भावात दिलं आम्हाला या. खूप महाग आहे, खूप महाग आहे.
असं आहे का? खूप महाग आहेत. कितीला दिले तुम्हाला?
500 रुपये वाले या.
बाबा ब्रँडेड असतील ते, ब्रँड असेल बघा पाटी का. आणि इकडे आहे ना मी बसलो जेवायला पोला. आणि अ दीदी ना पाणी आण. मी जाते आता जेवला आणि पोला खाऊन. आप्पा पण तिकडे बसले आणि दोन माकरा पण तिथे बसले. इकडं आम्ही शेकोटी पेटवलेली, ती विजली तेव्हा आम्ही करता अरे येतय.
आले आले.
आणि ही पोर हाय का चाललं यो पण टाक जे.
काय?
नको नको बटाटे.
आणि इकडे आहे ना, नको, नाही नाही नाही, नको जा.
नको.
आणि इकडे नाही पोपटी काढली झालेली आहे ती, आता दुसरी काढायला झाकण देऊन ठेवा त्याच्यावर. आहे ना, मम्मीने मस्त पोपटी आणलेले आहे. थांबा आता. आणि इकडे आहे ना आम्ही सगळ्या बी थंडा सगळं घेतलेलं आहे.
ते थॉम्सअप घे. हे बघा. गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
म्हणजे राजम्याच्या शेंगा घेतल्या काढून,
आणि एक तर
चल.
यांच्या वालाच्या शेंगा, पोपटी बिपटी घेतली सगळे बी.
संपवली आहे यावी बघा, एक संपवली.
मम्मी नाही खाणार चिकन अंडा, आम्ही खातो.
आता म्हणजे
कोण मम्मी चिकन काय खातो?
एक आहे. चल.
बबलेवाला.
आणि मी आहे ना आताच फ्रेश वगैरे होऊन आलो. आणि माऊ बघ, टी शर्ट ही माझी घातली आहे पोरीनी, आणि हिची मम्मी ती मला नवीन टी शर्ट आणून देणार आहे.
थांब पण.
अजिबात नाही.
हो.
बाजू.
नाही.
आणि इकडं आता आपण आथरून चाललेलं आहे. मस्त आहे आपण, नरम नरम आहे.
एक साईड नरम, एक साईड कडक आहे.
मिनी ती आणली मिनी,
हे सगळी जास्त झालं तर कल्याण होईल.
काय बाटली?
अय मिनी वाली आणली.
मी कोणला पाहिजे?
ती नवीन आणली, हीच आणली मिनी फक्त.
कशी होतीस काय माहिती. दीदी, तुला उशी खालची घ्या बस.
अशी होता अशी.
मला ते पाण्याची बॉटल नेऊ मी ती साध्या.
आणि मी खाते खावाला फ्रूट खाते फ्रूट.
हा, ठेव.